आता खाण्याची टेंडन्सी का वाढते आणि आत्ताच्या न्यूअर ट्रेंडमध्ये डायबिटीस कशामुळे व्हायला लागले? ते व्हायला लागले इन्शुलिन रेझिस्टन्समुळे. आता इन्शुलिन रेझिस्टन्स काय आहे नंतर थोड्यात मी सांगणारच आहे. ह्या इन्शुलिन रेझिस्टन्समुळं आपलं खाण्याची टेंडन्सी वाढते, कारण शरीराला कळतच नाही की बाबा आपलं शुगर नील व्हायला लागले. कारण शुगर नीलच होत नाही, कारण आपलं पाहिजे त्या पद्धतीनं शुगर आपल्या नल होत नाही, हळूहळू ते आपलं न्यूट्रलाइज होत नाही, कारण इन्शुलिनचं पाहिजे त्या पद्धतीनं शरीर वापरू शकत नाही आहे, म्हणून आपलं खाण्याची टेंडन्सी वाढते. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पॉलिन्यूरोपॅथी. आता पॉलिन्यूरोपॅथी म्हणजे काय? आपल्या नसांवरती, आपल्या आतल्या आपल्या वेसल्सवरती होणारा ह्या डायबिटीसचा दुष्परिणाम. ह्या चार पीस ज्यांना ज्यांना आढळतात, म्हणजे आपण एक एकदा काय होतं, एक एक पेशंट येतात, हां, डॉक्टर म्हणतात, सर म्हणतात, माझ्या पायाची धग व्हायला लागली आहे, मला पायाच्या धगीमुळं मला झोप येत नाही आहे. हे आता काय होतं, हे कोणाच्या लोकांच्या मध्ये होतं, ह्या सगळे सिमटम्स असतात, त्यांनी स्वतःकडे दुर्लक्ष केलेलं असतं. त्याच्यामुळे ह्या लोकांना ना आपलं डायबिटीस अनकंट्रोल झाल्यामुळं आपल्या नर्व्सवरती जे आपल्या वर वरचं कोटिंग असतं ना त्याच्यावरती हा इफेक्ट होतो आणि आपल्याला बर्निंग सेन्सेशन, पाय दुखणं, ह्या सगळ्या गोष्टीमुळे परत त्यांचं झोप परत डिस्टर्ब होत असते. ह्या चार पीजवरती आपण जर का शक्यतो जर का आपण स्वतःवरती जर काम केलं तर इझिली आपल्याला ओळखू येतं की आपल्याला डायबिटीस आहे का नाही आहे. आता भारतामध्ये ह्याचं प्र प्रमाण का वाढायला लागलं आहे? भारतामध्ये सगळ्यात काय झालं, एक तर जेनेटिक प्रिडिस्पोजिशन आहेच आहे, असं काय नाही की बाबा आपल्याला हेरिडिटरी फॅक्टर याच्यामध्ये आहे का, आहे, पण हेरिडिटरी फॅक्टरी जर फॅक्टर जरी असेल त्याच्यातनं आपण बाहेर पडू शकतो आपण आता, हे आपल्या शतायुषी फॅमिलीमध्ये शंभर टक्के सगळ्यांना माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रॅपिड अर्बनायझेशन, म्हणजे नूतनीकरण आपलं व्हायला लागलं भारतामध्ये खूप. त्याच्यामध्ये काय व्हायला लागलं, खाण्यापिण्याच्या सगळ्या पद्धती, लाईफस्टाईलच्या चुकीच्या ह्याच्यामुळे आपल्या भारतामध्ये हे खूप फास्ट वाढायला लागले. आता सगळ्यात महत्त्वाचे बाकीचे थोडंसं आपण रिझन्स बघायचं म्हटलं तर सगळ्यात पहिलं कारण आहे ते इन्शुलिन रेझिस्टन्स आहे. त्याच्यानंतर इन्शुलिन रेझिस्टन्स बरोबर आपलं लाईफस्टाईल येतं आणि लाईफस्टाईलमुळे वाढणारं वजन, ह्या सगळ्या गोष्टी, कारण त्याच्याबरोबर काय असतं आपलं शारीरिक इनॲक्टिव्हिटी, फिजिकल इनॲक्टिव्हिटी, म्हणजे आपण शरीर पाहिजे त्या पद्धतीनं पाहिजे त्या वेळेला आपण वापरत नाही, एक्सरसाइज करत नाही, त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या. त्याच्यानंतर प्री डायबेटिक, बरोबर, प्री डायबेटिक आत्ता हा जो न्यूअर कन्सेप्ट जो आहे, पूर्वी हा काय नव्हता.
प्री डायबेटिक तुम्ही जर असाल तर you you some or the other day आपल्याला डायबिटीस होणारच आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, अलीकडे जो रिसेंट ट्रेंड आहे, हिस्ट्री ऑफ, म्हणजे ज्यांना जेस्टेशनल डायबिटीस, म्हणजे प्रेग गरोदरपणाच्या वेळेला ज्यांचं ज्यांचं शुगर थोडंसं एलिव्हेटेड राहतं प्रेग्नन्सीच्या वेळेला, त्यांनासुद्धा नंतर डायबिटीस होण्याची शक्यता भरपूर राहतं. आणि ऑफकोर्स वाढतं वय हा सुद्धा एक कारण आहे, कारण थोडंसं कम्पॅरेटिव्हली जसं जसं वाढतं तसं तसं स्वतःचं इन्शुलिन प्रजनन करण्याची क्षमता आपली थोडीशी कमी येऊ शकते, प्रोव्हायडेड आपण स्वतःवरती कधीही काम केलं नसेल तर. आता पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मेनली इन्शुलिन रेजिस्टन्स आपल्याला अलीकडं काम आपले श डायबिटीस होण्यासाठी त्याचं मेन कारण आहे. आता इन्शुलिन रेजिस्टन्स म्हणजे मुळात डायबिटीस म्हणजे काय, दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक, आपलं इन्शुलिनचं प्रजनन क्षमता आपल्या शरीराची कमी असणं, जे शुगर न्यूट्रलाइज करण्यासाठी वापरलं जातं, आणि दुसरं, शरीर तयार झालेलं इन्शुलिन वापरू शकत नाही आहे, म्हणून आपल्याला पण डायबिटीज होण्याचे चान्सेस असतात. आता सगळ्यात महत्त्वाचं, शरीर वापरू शकत नाही म्हणजे काय, हा एक सिम्पल एक्झाम्पल देतो. बरेच जण आपण ताईंच्या घरी गेलो, ताईंच्या व बाहेरच्या हॉलमध्ये ना एक साधारणतः एक आरामशीर एक तीस लोक आरामशीर बसू शकतात. आणि ज्यावेळेला ताईंच्या हॉलमधनं आपण एकतीसावा जर बसायचं असेल तर तिसावा कोणतरी बाहेर आपल्याला त्या रूममधनं जावं लागतं. आणि हे म्हणजे काय, आपलं इंच पेशी जो आहे ते फुल ऑफ इन्शुलिन आणि शुगर आहे, पण त्याचं न्यूट्रलाइज करण्यासाठी आपल्या रक्तप्रवाहामध्ये इन्शुलिन आणि ग्लुकोज आपलं बाहेर असतंच असतं, पण त्या इन्शुलिनला त्या पेशीमध्ये एंटर करू शकत नाही आहे. म्हणून जोपर्यंत ते इन्शुलिन आपल्या पेशीमध्ये एंटर होत नाही तोपर्यंत आपल्या पेशीमध्ये फुल जे इन्शुलिन असतं, शुगर असतं, ते नलिफाय होत नाही. ही क्रिया आपल्या प्रत्येक पेशीमध्ये होत असतं. मग हे काय होतं, परत ज्यावेळेला बाहेर आपल्या रक्तप्रवाहामध्ये पेशीच्या बाहेर ज्यावेळेला एक्स्ट्रा इन्शुलिन आणि शुगर साठते त्यावेळेला परत मेंदूला सिग्नल जातं की तुमचं इन्शुलिन अजून पाहिजे त्या पद्धतीनं काम न करता शुगर तिथनं हटलेलं नाही आहे. त्यामुळे परत तुमचं एक्स्ट्रा इन्शुलिन तयार होत असतं आणि <clears throat> त्या पद्धतीनं दोन्ही गोष्टी होत नाहीत. इकडे तुमचं पेशीमधनं शुगर बाहेर जात नाही, इकडे तर एक्स्ट्रा इन्शुलिन तयार व्हायला लागले आणि एक्स्ट्रा इन्शुलिन ज्या वेळेला तयार होते आपलं परत आपलं खाण्याचं टेंडन्सी वाढतं आणि हे ज्यावेळेला दुष्टचक्रामध्ये ते माणूस अडकतो त्यावेळेला आपलं इन्शुलिन रेजिस्टन्स डेव्हलप होतं आणि ऑटोमॅटिकली एक्स्ट्रा खाण्याची टेंडन्सी वाढल्यामुळं इकडं शुगर पण वाढतं आणि आपले वजन पण वाढतं.
कारण इन्शुलिन हे फॅट अट्रॅक्टिंग हॉर्मोन आहे. आता म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीचं ज्यावेळेला दुष्टचक्र हळूहळू आपलं शरीराची टेंडन्सी वाढते, हळूहळू इन्शुलिन रेझिस्टन्स वाढायला चालू होतं आणि आपण ह्या दुष्टचक्रामध्ये अडकल्यानंतर शरीराला कळत नाही नेमकं काय करायचं आणि ह्याला आपण म्हणतो इन्शुलिन रेझिस्टन्स. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, इन्शुलिन एक हे हॉर्मोन आहे. हे का वाढायला लागले बरं का? हे का वाढायला लागले माहिती आहे का? ह्या इन्शुलिन हॉर्मोन, ग्रेलिन हॉर्मोन आणि आपलं लेप्टिन हॉर्मोन ह्या तिन्ही गोष्टीमधलं बिघडलेलं ताळमेळ. आता ग्रेलिन हॉर्मोन काय करतं, म्हणजे एक्झॅक्टली काय करतं, ग्रेलिन आपल्याला भूक लागलं हे समजून सांगतं. मग त्यावेळेला आपलं खायला आपली टेंडन्सी इझिली आपलं ॲपेटाईट स्टिम्युलेट होतो. पण कुठेतरी थांबायला पाहिजे हे कोण सांगतंय? हा, आता पोट बास कर हे कधी सांगितलं जातं, कधी आपल्याला लेप्टिन हॉर्मोन ज्यावेळेला आपले फॅट सेल्स असतात त्यांना एक समाधान मिळतं, आता बास म्हणून सांगण्याचे ते ते लेप्टिन हॉर्मोनचं काम असते. हे ज्यावेळेला लेप्टिन हॉर्मोन आपलं सा बास म्हणून सांगतं त्यावेळेला आपलं खाण्याची टेंडन्सी आपली कमी होत असते. पण ह्या दोन्हीचं ज्यावेळी इन्शुलिन रेझिस्टन्समुळं हे लेप्टिनला नेमकं थांब म्हणून कधी सांगायचं हे त्याला माहिती नसतं. त्यामुळे ह्याचं टेंडन्सी ह्या तिन्हीचं ज्यावेळेला ताळमेळ बिघडतं, जे ग्रेलिन आपलं ॲपेटाईट स्टिम्युलेट करून ठेवतं पण लेप्टिन हॉर्मोन पाहिजे त्या पद्धतीने सिक्रेट होत नाही, त्यामुळे आपलं खाण्याची टेंडन्सी कमी होत नाही, आणखीन परत तिथे इन्शुलिनचं प्रमाण वाढायला लागतं. आणि ह्या तिन्ही हॉर्मोनचं ज्यावेळेला एकामेकाचं ताळमेळ ज्यावेळेला बिघडतंय त्यावेळेला आपलं परत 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 आपलं इन्शुलिन रेझिस्टन्स आपलं वाढायला लागतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, आता जो मेन पॉईंट आहे ना, हे इन्शुलिन असू दे, ग्रेलिन असू दे और लेप्टिन असू दे, ज्यावेळेला इन्शुलिनची क्षमता कमी, सिक्रेशन कमी होतं त्यावेळेला ग्रेलिनचं प्रॉपर सेक्रेशन व्हायला लागतं. आणि ज्यावेळेला ह्या दोन्ही गोष्टीचं ताळमेळ बिघडतं त्यावेळेला प्रॉपरली आपलं शरीर काम करायला लागत नाही. आता हे कशामुळे होते? ह्या आपल्या एक्सेस ज्यावेळेला आपण कार्बोहायड्रेट्स खातो और अदरच कुठलेही असू दे, प्रत्येक आहाराला त्याचे त्याचं ग्लायसेमिक इंडेक्स आहे. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय, पोटात गेल्यानंतर प्रत्येक आहाराला शुगरमध्ये कन्वर्ट होण्याची त्याची त्याची व्हॅल्यू आहे. पण हे ज्यावेळेला चेंज होतं, हे ज्यावेळेला आपलं कंट्रोलमध्ये राहत नाही, का राहत नाही, आपलं सॅटिस्फॅक्शन होत नाही, कारण ह्या तिन्ही हॉर्मोनमधनं बिघडलेलं समन्वय. पण हे ज्या वेळेला असतं हे आपण कधी येऊ शकते, कारण आपण प्रोटीन इंटेक प्रॉपरमध्ये जर व्हायला लागलं तर ह्या हॉर्मोनचं प्रिपरेशन चांगलं होतं.
कारण प्रोटीन हे रॉ मटेरियल आहे आपल्या हॉर्मोनचं प्रिपरेशनसाठी आणि हे क्वालिटी प्रोटीन असणं खूप गरजेचं आहे. आणि हे ज्यावेळेला क्वालिटी प्रोटीन आपल्या शरीरामध्ये जातं, प्रॉपर फॉर्मेशन ऑफ हॉर्मोन्स होतं, कारण ज्या क्वांटिटीमध्ये क्वालिटीमध्ये हे हॉर्मोन तयार होतात, परत आपण हळूहळू रिव्हर्स यायला चालू होतो. आणि हे प्रॉपर हॉर्मोनल रेग्युलेशन झालं की आपलं डायबिटीज म्हणजे शुगर रिव्हर्स यायला चालू होतं. कारण पाहिजे तेवढंच इन्शुलिन सेक्रेशन होणार, पाहिजे तेवढंच ग्रेलिन सिक्रेशन होणार आणि शंभर टक्के पाहिजे तेवढंच आपलं लेप्टिन हॉर्मोन. अरे आता बास, हे सांगण्याची आपली जी क्रिया व्हायला पाहिजे ना, ती व्हायला लागतं. त्याच्यामुळे हे ज्यावेळेला तिन्ही हॉर्मोन इन रेग्युलेशन येतात, त्याला प्रॉपर आपलं प्रोटीन इंटेक होणं गरजेचं आहे. ज्यावेळेला प्रॉपर प्रोटीन इंटेक होतं, ऑटोमॅटिकली आपलं शुगर रिव्हर्स व्हायला चालू होतं, कारण शरीराला आणि मनाला एक सॅटिस्फॅक्शन मिळतं. त्याला आपण काय म्हणतो? सॅटायटी. ज्यावेळेला सॅटायटी यायला चालू होतं, आपले ग्लुकोज डिपॉट्स. आता ग्लुकोज डिपॉट्स म्हणजे काय? एक्स्ट्रा शुगर आपल्या शरीरामध्ये साठण्याची ही क्रिया कुठे मेन पहिल्यांदा कुठे साठतं? आपल्या लिव्हरमध्ये साठतं. जोपर्यंत आपलं तिथनं एम्प्टी the bucket होत नाही. हां, आता हे माझं ग्लास आहे, त्या ग्लासमध्ये आता मी एवढं ॲफ्रेश पिले, परत भरतच राहिलं तर ॲफ्रेश कधी एम्प्टी होईल का? नाही होणार आहे. ही क्रिया आपल्या लिव्हरमध्ये होत असते आणि जोपर्यंत लिव्हरमधनं आपलं जे डिपॉट्स हलत नाहीत तोपर्यंत आपल्या शरीर रक्तातनं आपलं शुगर पूर्णपणे जात नाही. आणि हे क्रिया कधी होत असतं? प्रॉपर आहाराचं आपण नियोजन आणि योगाचं आणि जे आपलं मास्टरी आहे योगा, त्या योगाचं, or otherwise whatever it may be, तुम्ही जो तो फिजिकल वर्कआउट करता, स्पेसिफिकली आपण मी योगामध्ये का इन्सिस्ट करतो, आपल्या योगामध्ये आपली डायबिटीस रिव्हर्सलमध्ये आपली शतायुषी फॅमिलीची मास्टरी आहे. त्याच्यामुळे आपण ह्या ज्यावेळेला आपण ह्या सगळ्या गोष्टींचं अनुकरण करतो त्यावेळेला इन्शुलिन रेजिस्टन्समधनं आपण बाहेर पडायला लागतो. ज्यावेळेला इन्शुलिन रेजिस्टन्समधनं आपण बाहेर पडलो, हळूहळू आपल्या गोळ्या असू देत, इन्शुलिन असू देत, हळूहळू आपण त्यातनं रिव्हर्स यायला लागतो. कारण ते आपण H B one C monitor करत करत ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. आता समजा ह्या सगळ्या गोष्टीत आपण केलंच आणि नाही केलं तर काय होऊ शकतं? केलं हंड्रेड पर्सेंट आपण हेल्दी होणार आहे आणि नाही केलं तर काय काय होऊ शकतं? सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला हार्टशी रिलेटेड बरेच प्रॉब्लेम्स येऊ शकतात. म्हणजे आता अलीकडे बघा, अँजिओप्लास्टी असू दे, अँजिओग्राफी असू दे, ब्रेन्सचे अटॅक असू दे, इव्हन ब्रेनला पण अँजिओ अँजिओप्लास्टी केलं जातं बरं का. कारण तिथल्या वाहिनींवरती, अंतर्गत वाहिनींमध्ये आपलं हे फॅट साठायला लागतं आणि अंत म्हणजे इनर वॉल जो असतो, इनर लेअर असतो आपल्या रक्तवाहिनींचा, शुद्ध रक्तवाहिनी, शुद्ध रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिनींचा, ते डॅमेज होतो आणि तिथं ब्लॉकेजेस यायला लागतात. त्याच्यानंतर बघा स्ट्रोक मी सांगितलंच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अलीकडचं जो दुर्लक्ष केल्यानंतर आपल्या कॉम्प्लिकेशन होतो तो असतो आपल्या नर्व्सवरती.
म्हणजे सिग्नल्स पाहिजेत ना, त्या नर्वचं वर बाहेरचं जे कोटिंग असतंय ते कोटिंग खराब होते आणि त्याला आपण म्हणतो न्यूरोपॅथी. आणि हा जो न्यूरोपॅथी आहे ना, हे खूप खूप प्रचंड आपल्याला वेदना देणारा आणि कुठल्याही औषधाला ती व्यक्तीला रिलीफच होत नाही. कारण नर्व शीट्स एकदा जर डॅमेज झालं, त्यातलं जे बर्निंग सेन्सेशन असू दे, त्याची जे वेदना असतात, तुम्हाला चोवीस तास ते झगडायला लागतं बरं का, नंतर नंतर हळूहळू हळू. पण कुठले आता एवढे न्यूअर टेक्निक्स आलेत, इकडे भरपूर नवीन औषधं आलेत, पण त्या औषधांना सुद्धा आता अलीकडं पाहिजे त्या पद्धतीनं रिलीफ मिळत नाही. म्हणून अर्ली डिटेक्शन आणि अर्ली एक्झिट फ्रॉम डायबिटीस हे खूप आपल्यावरती मदत करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे त्याच्यानंतर जो आपला जो शरीर शरीराचं जे फिल्टरिंग पॉईंट आहे तो किडनी आहे. आणि ते फिल्टर कशात होतं, आत एक स्पंज असते, ते आत जे स्पंज असतं ते हळूहळू खराब व्हायला लागतं बरं का, एक्सेस. कारण मेन जो असतो ग्लुकोज एक्सक्रिशन आपलं किडनीतूनच होत असतं आणि त्याच्यामुळे ते स्पंज आपल्याला हार्ड व्हायला लागतं आणि आपल्याला नेफ्रोपॅथी आपण त्याला म्हणतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपलं ऑर्गन आहे आपले डोळे. आणि डोळ्याला ना बारीक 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 तिचे वेसल्स असतात, जे त्याला रक्तवाहिनी जे रेटायनावरती म्हणजे आपला पडदा आहे ना, आता मी बघायला लागलो ताई मला दिसायला लागले, ताई का दिसतात, ताईंचं इमेज माझ्या त्या पडद्यावरती पडत असते आणि तो पडदा खराब होण्याला मेन रिझन म्हणजे आपलं अनकंट्रोल डायबिटीस. कारण हळूहळू त्या ज्या शुद्ध रक्तवाहिनी त्या पडद्याला जे पाव पुरवठा करणार आहेत तेच त्याची तेच निकामी होतात आणि त्याच्यामुळं आपलं दिसण्यामध्ये बराच प्रॉब्लेम येतो. डायबेटिक फूट तर सगळ्यांनाच माहिती आहे, कारण कित्येक लोक त्यांचे बोट काढल्यानंतर त्याच्याकडे बघायला लागतात, कारण तिथलं आजारच सॉरी तिथलं अल्सरच तो बरा होत नाही, डायबेटिक फूट आम्ही त्याला म्हणतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत आपल्या त्याच्या. आणि वारंवार इन्फेक्शन होणं, आपलं प्रतिकारशक्ती कमी होणं, ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपलं आता खूप डायबिटीसशी रिलेटेड आपण कॉम्प्लिकेशन करायला लागलो. हां, आपण बोलताना सुद्धा बघा बरेच डायबेटिक लोक असतात त्यांच्यातनं फाऊल ओडर येतो. त्याच्यानंतर शिकाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता जो बरेच लोकांच्यामध्ये आम्हाला आढळायला लागले ते डिमेन्शिया. डिमेन्शिया म्हणजे काय, अनकंट्रोल डायबिटीसमुळं तुमच्या मेंदूची क्षमता कमी यायला लागतं. आणि ज्यावेळी मेंदूची क्षमता कमी म्हणजे फॉरगेटफुलनेस, ह्या सगळ्या गोष्टी नेमकं तुमच्याशी माझे रोज मान रोजच्या माणसांना तिथे ओळखण्याची त्यांची क्षमता कमी येते. त्याला आपण इनडायरेक्टली आपण थ म्हणजे डायबिटीसचा तिसरा प्रकार म्हणतो, त्याला आपण अल्झायमर म्हणतो. बरेच प्रकार आहेत बरं का, जेस्टेशनल डायबिटीस आहे, त्या खोलात न जाण्यापेक्षा बेसिकली आपलं डायबिटीसची जे कोण आपण त्रस्त आहोत त्याच्याबद्दल आपण माहिती आज घेतली आहे, कारण हा वर्ल्ड डायबिटीस डे आहे. आणि I am proud to say I am a part of Shatayushi family, जे खरोखर खरोखर बरं का तंतोतंत शास्त्रोक्त पद्धतीनं डायबिटीस रिव्हर्सलवरती तीन गोष्टीवरती आपण काम करतो. एक ऐंशी टक्के मेनली जो आहे आपलं सकस संतुलित आहार, ज्याच्यामधनं माझं बॉडी रिफॉर्म होणार आहे, हॉर्मोन्स प्रॉपर होणार आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडायला ते मला मदत करणार आहे. आणि सेकंड थिंग, हां, I would insist की तुम्ही योगा करा, सॉरी, तुम्ही जिम करा, वॉकिंग करा, काही करा, पण I would insist की तुम्ही आमच्या स्पेशलायझेशन जो आहे आमचं योगा, त्याच्यावरती तुम्ही काम करा. आणि ऑफकोर्स माइंडसेटवरती, फ्युएल स्टेशनवरती काम होतच होतं. आणि प्रत्येकाचं ज्या वेळेला ज्यांचे त्यांचे कोच असू देत, ताई असू देत, आमचे हे सुपर कोचेस आहेत, तर शेटे सर असू दे, आम्ही ज्या वेळेला तुमचं काउन्सिलिंग करतो, तुम्हाला कॉन्फिडन्स दिलं जातं आणि फ्युएल स्टेशनवरती हंड्रेड पर्सेंट त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला कॉन्फिडन्स मिळतं, जिथं तुमच्या माइंडसेटवरती काम होतं. आणि ह्या ज्या वेळेला त्रिसूर त्रीवरती कुठलाही माणूस येतो, तर प्रॉपर जर का त्यांनी स्वतःवरती जर काम केलं, he is hundred percent going to be diabetes free. तर आपण शताशी, I am self, म्हणजे माझं खूप ग्रॅटिट्यूड आहे शताशी फॅमिलीबद्दल, ज्यांनी माझं डायबेट सॉरी ब्लड प्रेशर घालवलं, माझ्या मिसेस त्यांचं थायरॉइड घालवलं. कारण आम्ही हे जरी माझं ब्लड प्रेशर जरी असू दे ऑर अदरवाईज थायरॉइड जरी असू दे, मेनली इन्शुलिन रेजिस्टन्सवरतीच काम होतलं जातं. त्याच्यामुळं if you work on one thing, insulin resistance, सगळ्याच गोष्टीतनं आपण बाहेर पडू शकतो. Thanks to this day, thanks to Shatayushi family, ज्यांनी आपल्यामुळं मलासुद्धा ह्या नवीन नॉलेज घ्यायला सर मला भाग पाडलं. Thank you so much, thank you so much.
चलो जोरदार क्लॅप करू आपण डॉक्टर प्रसाद सरांसाठी. आणि एवढं इन्फॉर्मेशन एवढी भारी मिळत आहे, पण आपण सगळ्यांनी एक जरासं मनाला मनावर घ्या की, कारण का की उद्यापासून सोमवारपासून आपण ही लिंक खूप लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. आज चारशे लोक आहे आपण कॉलवर. ह्या चारशे लोकांनी फक्त एक व्यक्तीला मॉर्निंग फ्युल स्टेशनला जर आपण जॉईन करायला लावलं तर हीच संख्या आठशे वर जाते. चारशे लोकांना आपण मदत करू शकतो. एक व्यक्तीला मदत केली तर फक्त एक व्यक्ती मॉर्निंग फ्युल स्टेशनवर जॉईन करणं हा आपला सगळ्यांचा आजचा संकल्प आहे. कारण दोन हजार तीस मध्ये आठ मध्ये कोणच जायला नको. आपले जवळचे नातलग मित्र, आपली ही जवळची फॅमिली आहे ही जायला नको असं जर वाटत असेल तर या कानानं ऐकून या कानानं सोडून चालणार नाहीये. ह्याच्यावर सगळ्यांनी छोट थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात. तर चारशे लोकांनी जर मनावर घेतलं, चारशे लोकांनी जर ही लिंक फक्त एक व्यक्तीला जॉईन करायला सोमवारी उद्याला भाग पाडलं तर का नाही होणार, का नाही पोचणार? लोक नॉलेज तर घेऊ देत, लोक पॉझिटिव्ह विचार तरी करू देत. जोपर्यंत नॉलेज भेटणार नाही तोपर्यंत एक ग्लास पाणी पण त्यांचं पिण्यामध्ये वाढणार नाही. त्याच्यामुळे छोटा छोटा बदल समोरच्या व्यक्तीमध्ये ड्रास्टिक चेंज करतो हेल्थ आणि हॅपीनेस मध्ये. त्याच्यामुळं आपण प्रत्येकाने आज एक संकल्प करू की आपण एक व्यक्तीला उद्यापासून लिंक देणार आहे. आणि मी जरा मध्येच सोमवारी म्हणालोय, कारण आम्ही सोमवारी पाचशे पारचा संकल्प केलाय. मला म्हणायचं आठशे पार करू शकतो तुम्ही लोकांनी मदत केली तर सगळ्यांनी. त्यामुळे आपण सगळेजण एक संकल्प करू, ह्या सोमवारी एक व्यक्तीला असं कानगट्टा पकडा आणि एक व्यक्तीला लिंक द्या. इकडून तिकडं वारं घालवू नका, बोललेलं ऐकून इकडून तिकडं नको, जरासं हार्ट पर्यंत न्या. म्हणजे काय होतं, आपण कंपल्सरी त्याच्यावर काम करू, लोकांपर्यंत पोचू, हे हा ही नॉलेज पोचवू. ओके, चलो. खूप लोकांनी मनाला मनावर घेऊन स्वतःच्या वेटवर काम करायला लागले. जोरदार क्लॅप करू आपण वेट लॉस मॅरेथॉनच्या ऑल पार्टिसिपंट, कोचेस. संध्याकाळचं सेशन आणि मस्तपैकी आज होणार नाहीये, कारण आपलं मॅरेथॉन जवळपास संपत आली. ओके, आणि नवीनची डेट पद्मजा मॅडम डिक्लेअर करणार. त्यामुळे त्यांनी जोपर्यंत सांगत नाहीत तोपर्यंत आम्ही काय करत नाही. त्यामुळे त्यांना आता उद्याला डिक्लेअर करतील त्या. चलो, लीडर ऑफ the lap आहेत मंगेश सर, मंगेश बावधनकर, तेवीसशे ग्रॅम कमी. Congratulation. Leader of the day Smita madam, चौदाशे ग्रॅम कमी करून. लीडर ऑफ the lap आहेत मंगेश सर. टोटल मध्ये.